CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on CCN news.
Chikhli नगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजताच भाजपने आपल्या प्रचार योजनेत जोरदार गती आणली आहे. विकासकन्या आणि जनप्रिय आमदार श्वेता महाले यांच्या नेतृत्वाखाली भाजपा उमेदवारांची महत्त्वपूर्ण बैठक श्रीराम नागरी पतसंस्थेत उत्साहात पार पडली. बैठकीत घरघर संपर्क, बूथ बांधणी, मतदार संवाद तसेच डिजिटल मोहिमेचा सविस्तर आराखडा मांडण्यात आला. कार्यकर्त्यांना समन्वय आणि प्रामाणिक कामगिरी यावर भर देण्याचे मार्गदर्शन करण्यात आले. आमदार श्वेता महाले यांनी स्पष्ट संदेश दिला, चिखलीच्या विकासासाठी सकारात्मकता आणि एकजूट महत्वाची. जनता काम पाहते आणि विश्वास ठेवते. बैठकीत शहरातील सुरू प्रकल्पांची माहिती घराघरात पोहोचवण्यासाठी विशेष प्रचार टीम्स स्थापन करण्यात आल्या. उमेदवार व कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता ही बैठक प्रचारासाठी निर्णायक ठरल्याचे दिसून आले.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.